राजस्थानमधल्या एका लग्नाचा हा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला.
किलो चांदी, एक पेट्रोल पंप, 210 बीघा जमीन, एक प्लॉट, 1 करोड़ 51 लाख नकद, कुल टोटल मिलाकर 15 करोड़ 65 लाख रुपए।
यात मुलीकडच्या मंडळींनी एकूण 15 करोड 65 लाखांचा हुंडा दिला आणि राजस्थानमधला सध्याचा हा सर्वात मोठा हुंडा म्हणून Gajawaja झाला. यावरून एक गोष्ट तर नक्कीच कळेल की भारतात अजूनही हुंडा प्रकार सुरू आहे. बरेचदा अशीही प्रकरणं समोर आली आहेत की भरपूर हुंडा घेऊनही लग्नानंतर सुनेचा छळ, मारहाण आणि अगदी सासरच्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या प्रकरणंही समोर आली आहेत. असंच काहीसं प्रकरण 16 मेला पुण्यातल्या भुकुम गावात घडलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून vaishnavi hagawane हिचा हुंडामुळे सासरचे मानसिक आणि शारीरिक छळ करायचे. या सासरच्यांच्या वाढत्या जाचाला कंटाळून 16 मेला तिने गळफास लावून स्वतःचं आयुष्य संपवलं. राजेंद्र हगवणे यांच्या फॅमिलीने वैष्णवीच्या वडिलांकडून हुंडा म्हणून 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी आणि इतर बऱ्याच गोष्टी घेतल्या. तरीसुद्धा लग्नानंतर सासरचे तिला मारहाण करायचे, मानसिक छळ करायचे, तिच्या चरित्र्यावर संशय सुद्धा घेतला गेला. बरेचदा ऐपत नसताना सुद्धा मुलीकडचे हुंडा देतात आणि अशी हुंडाबळीची प्रकरणं समोर येतात. भारतात हुंडा प्रथा ही प्राचीन काळापासून चालत आलेली असली तरी 1961 पासून तो बेकायदेशीर गुन्हा मानला गेला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा हुंडा प्रकार कधीपासून सुरू झाला आणि हुंडाबळीच्या प्रकरणाबद्दल डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. हुंडा प्रथेचा पहिला उल्लेख सापडतो तो प्राचीन काळात, म्हणजे इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 500 मध्ये. तेव्हा लग्नात मुलींसाठी सोन्याचे दागिने आणि काही भांडी कन्यादान म्हणून दिली जायची, ज्याला वरदक्षिणा असं म्हटलं जायचं. त्या काळात स्त्रियांना स्वतंत्र उत्पन्नाचं साधन नव्हतं, म्हणून मग माहेरच्यांकडून जी संपत्ती दिली जायची ती तिच्या सुरक्षेसाठी, ती आपल्या इच्छेने दिली जायची आणि नवरा आनंदाने स्वीकार करायचा. ही पुढे जाऊन प्रथा बनली. पण जसा काळ बदलत गेला तशी ही प्रथा सुद्धा बदलत गेली. मध्ययुगात जर पाहिलं तर म्हणजे साधारण इसवी सन पूर्व 500 ते इसवी सन 1200 मध्ये भारताची सामाजिक रचना बदलली. हा काळ म्हणजे राजे महाराजांचा काळ. या काळात लग्न म्हणजे प्रेम, कुटुंब यापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते राजकारण आणि आर्थिक युतीचं साधन बनलं. तेव्हा असं व्हायचं की हुंड्यामुळे दोन राजे परिवारांमध्ये मैत्री व्हायची, ज्याचा फायदा म्हणजे त्यांची पॉवर वाढायची. तेव्हा तर हुंडा म्हणून सोनं चांदीचे दागिने, हत्ती, घोडे आणि अक्षरशः गावं दिली जायची. याचा प्रॉब्लेम असा झाला की तेव्हा सामाजिक दबाव वाढत गेला, म्हणजे ज्यांच्याकडे संपत्ती जास्त त्यांना मोठा हुंडा द्यावा लागणार.
जर असं झालंच नाही तर त्यांची नाचक्की व्हायची. दुसरी गोष्ट म्हणजे या काळात स्त्रियांना तितकं सामाजिक स्थान नव्हतं, ज्याच्यामुळे हुंडा म्हणजे काय तर ती वधूची किंमत असाच प्रकार तयार झाला. पुढे ही प्रथा बरीच शतकं सुरू राहिली, ते अगदी 20व्या शतकापर्यंत. नंतर हुंडा प्रथेला इतकी डिमांड वाढली की 1950च्या आसपास या हुंड्यांमुळे बरेच मुलींकडचे कर्जबाजारी झाले. आणि फक्त इतकंच नाही तर सासरी त्या मुलींचा हुंड्यामुळे छळ सुरू झाला, त्यांना मारहाण केली गेली. 1961ला भारत सरकारने हुंडा प्रतिबंधक कायदा dowry prohibition act 1961 आणला, ज्याच्यात हुंडा देणं आणि हुंडा घेणं बेकायदेशीर मानलं गेलं आणि त्यावर पूर्णपणे बंदी घातली. असं असून सुद्धा अगदी आत्ताही छुप्या पद्धतीने हुंडा घेतला जातो आणि तो सोशल प्रेशरच्या दबावाखाली दिलाही जातो. मग याचा परिणाम काय होतो तर हुंडाबळी वाढते. vaishnavi hagawane हे याचंच एक प्रकरण आणि सध्या भारतात ही गंभीर समस्या होऊन बसली आहे. जर हुंडाची मागणी पूर्ण झाली नाही तर मुलीचा छळ केला जातो, मारहाण केली जाते किंवा त्या सासरच्या जाचाला कंटाळून त्या आत्महत्या करतात. अशी प्रकरणं शहरात जरी कमी दिसत असली तरी गावात जास्त प्रमाणात दिसून येतात. NCRBच्या डेटानुसार 2022मध्ये या हुंडाबळीच्या 6450 प्रकरणांची नोंद झाली. म्हणजे जर याची सरासरी काढली तर दिवसाला 18 ते 20 महिलांचा मृत्यू फक्त हुंड्यामुळे झाला. 2010 ते 2015 या काळात दरवर्षी 8000 ते 8500 हुंडाबळी प्रकरणं नोंदवली गेली. 2016 ते 2020 यामध्ये किंचित घट झाली, पण तरीही जवळपास 7000 ते 7500 प्रकरणं नोंदवली गेली. पण तज्ज्ञांचं असं मत आहे की प्रत्यक्ष प्रकरणांची संख्या नोंदवलेल्या संख्येपेक्षा जास्त असू शकते, कारण अनेकदा कौटुंबिक आणि सामाजिक दबावामुळे प्रकरणे दडपली जातात. vaishnavi hagawaneचं भयंकर प्रकरण आज समोर तर आलंच, पण अशा बऱ्याच गंभीर घटना असतात, त्यातली बरीच प्रकरणं नोंदवली जात नाहीत किंवा हुंड्यामुळे झालेल्या आत्महत्या दाखवल्या जात नाहीत. अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.